नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या हे youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज सुरुवात आहे देवापासून, म्हणजे आज आहे सोमवार आणि कामिका एकादशी, म्हणजे दोन्ही योग सोबत आलेले आहे. म्हणून मी पटकन लवकर सकाळी लवकर उठले आणि देवपूजा केली, सडा रांगोळी केली. आणि सडा रांगोळी आणि देवपूजा केल्यावरती घरात एकदम पॉझिटिव्ह फील होतं आणि खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. तुम्ही बघू शकता माझे देव किती सुंदर दिसत आहेत. नजर नको लागायला कोणाची, <laughs> सॉरी, असंच मस्करीत म्हटले. तुम्ही बघू शकताय. नंतर मी जवळच पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी गेले आत्विकला घेऊन. आत्विक पण माझ्यासोबत असतो, म्हणजे तो छोटा आहे म्हणून माझ्यासोबतच असतो, शाळेत नाही जातो अजून. तर तिथे कसलं तरी काम पण सुरू आहे, म्हणून ते काका बोलले की लहान मुलांना जरा जपूनच घेऊन या. नंतर तुम्ही बघू शकता पांडुरंगाची आणि रुक्मिणीचा आजचा चेहरा किती सुंदर दिसतोय. आज आहे एकादशी म्हणून जरा प्रसन्नच वाटतोय आणि जरा फ्रेश फील वाटतंय आज आणि हॅप्पी पण वाटतंय. आम्ही दर्शन घेतलं आणि मी जरा थोडासा व्हिडिओ पण शूट केला, तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी केला आहे म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी. आणि कसलं तरी काम सुरू आहे, लवकरच काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे आपल्याला. वाटेवरच आम्हाला दत्त महाराजांचं मंदिर भेटलं आणि आम्ही भेटलं म्हणजे आहे, तर आम्ही तिथे दर्शनासाठी गेलो. स्वामींचं पण दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे तिथे. आणि नंतर आम्ही दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. आज खूप आशीर्वाद घेतलेत आम्ही देवांचे. मी मावशीसोबत आलेली होती. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि मी घरी आले, लवकर स्वयंपाक केला आत्विक आणि आत्विकच्या बाबांसाठी. मला आज आहे सोमवार, मला सोमवार असतो म्हणून मी त्यांना पोळी आणि भेंडीची भाजी केलेली आहे. नंतर माझा दुपारची वेळ म्हणजेच मला दळण करायचं होतं म्हणून मी दळण करून घेतलं. आणि आज तर खूपच पॉझिटिव्ह वाटत होतो, मी आज खूप हॅप्पी होते. आज देवाचा आशीर्वाद घेतला आहे मी. असा होता आजचा माझा दिवस. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.